विधानसभेची निवडणूक 2 महिन्यांवर आल्यामुळे राज्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच पक्षांचे नेते महाराष्ट्रभर दौरे करताना दिसून येत आहेत. तसंच मोठ्या प्रमाणात सभा, मेळावे आणि बैठकाही होताना दिसत आहेत. याचबरोबर महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्षांमध्ये विधानसभेच्या जागा वाटपाबाबतही खलबतं सुरू आहेत. यातच कोण कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार याबाबत चर्चा सुरू असताना जय पवार यांच्या विधानानं बारामतीचं यातच कोण कोणत्या मतदारसंघामधून निवडणूक लढवणार याबाबत चर्चा सुरू असतानाच जय पवार यांच्या विधानानं बारामतीचं वातावरण फिरलंय. अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी माध्यमांशी बोलत असताना अजित पवारांना जय पवार यांच्या उमेदवारीबाबत कार्यकर्ते मागणी करत आहेत असा प्रश्न विचारण्यात आला होता. यावेळी या प्रश्नाचं उत्तर देत असताना अजित पवार म्हणाले होते, शेवटी लोकशाही आहे, मला तरी निवडणूक लढवण्यात काही रस नाहीये. मी तिथं 7 ते 8 वेळा निवडणुकीला उभं राहिलोय. जनतेचा कौल असेल त्याप्रमाणे आमच्या पक्षाचे संसदीय समिती त्याचा निर्णय घेईल असं विधान त्यांनी त्यावेळी केलं होतं. त्यानंतर आज जय पवार यांनीही माध्यमांशी संवाद साधला. नेमकं काय म्हणाले जय पवार? बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून जय पवार निवडणूक लढणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. अखेर या प्रश्नावर आता जय पवार यांनी सूचक भाष्य केलंय. बारामती विधानसभेसाठी इच्छुक आहात का असा प्रश्न जय पवार यांना विचारण्यात आला असता त्यांनी सूचक विधान केलं, उपमुख्यमंत्री अजित पवार ठरवतील तसं, असं जय पवार म्हटले. शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार यांचं नाव चर्चेत असतानाच आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून जय पवार यांचं नाव विधानसभेसाठी चर्चेत आलंय. जर यावर शिक्कामोर्तब झालं तर काका पुतण्याच्या सामन्यात नणंद विरुद्ध भावजाईनंतर भाऊ विरुद्ध भाऊ असा थेट सामना पाहायला मिळेल. मात्र पवारांच्या तिसऱ्या पिढीमध्ये संघर्ष पाहायला मिळेल का? जर हा संघर्ष झालाच तर यामध्ये कोणाचा विजय होईल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.